आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. एक दोन तीन दिवसापूर्वी या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे आणि अशा काळामध्ये डाळिंब शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता निर्माण झाली की आपण सध्या काय नियोजन करायला पाहिजे. तर त्या शेतकऱ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे की ज्या ठिकाणी चार तारीख, पाच तारीख आणि सहा तारीख या तारखेला म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीसला या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. तर अशा शेतकऱ्यांनी डाळिंब बागेचं काय नियोजन करावं, कारण शेतकऱ्यांच्या मनामध्ये चार पाच प्रकारचे प्रश्न आले आणि ते प्रश्न पुढे ठेवून हा व्हिडिओ मी करतोय. पहिली गोष्ट आहे की अचानक हा पाऊस आलेला आहे, म्हणजे काय शेतकऱ्याचं कुठल्या प्रकारचं नियोजन नाहीये आणि त्याच्यामध्ये हा पाऊस आलेला आहे, तर आपल्याला आता काय करता येईल, हा एक प्रश्न होता. अजून एका शेतकऱ्यांचा प्रश्न होता की साधारणतः चाळीस ते पन्नास टक्के ताण बसलेला आहे, तर आता मला बागेचं काय नियोजन करता येईल, पानगळ करता येईल का, हा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर काहींचं म्हणणं होतं की माझ्याकडे सत्तर टक्के ताण बसलेला आहे, जानेवारीमध्ये मला पाणी द्यायचं होतं, तर तीस टक्के झाडावर पानं पानं आहेत, तर मी आता काय करू शकतो. आणि ज्यांच्याकडं पूर्णपणे बाग हिरवीगार आहे तर अशा शेतकऱ्यांना बहार पुढचा धरायचा की काय करायचं हे नियोजन या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे. हा शेव व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण याचे संपूर्ण बारकावे मी या ठिकाणी सांगणार आहे की तुम्हाला आता याच्या तुमची स्टेज कोणती आहे आणि तुम्हाला काळजी कुठली घ्यायची आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर पहिली गोष्ट ही आहे की ज्यांच्याकडे साधारणतः चाळीस पन्नास टक्के ताण बसलेला होता आणि अचानक पाऊस या ठिकाणी आलेला आहे, तर अशा बागेला जर तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर त्या बागेला तुम्ही कंटिन्यू करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करता येईल की जी काही चाळीस पन्नास टक्के पानं आहेत या पानावरती इथरेल साधारण दीड ते दोन एम एल, बावन्न चौतीस झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅम प्रति लिटर आणि किरेक्रॉन एखादा मिली, म्हणजे आवश्यकता वाटली तर प्रति लिटर घेऊन ही फवारणी तुम्हाला या ठिकाणी करता येईल, जेणेकरून वीस तीस टक्के पानगळ अजून होईल. पहिली होती पन्नास टक्के, त्याला जोडी झाली साधारणतः पंचवीस टक्के झाली असं आपण समजू, म्हणजे पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत जर आपली पानगळ झाली किंवा सत्तर टक्क्यापर्यंत झाली तर आपल्याला बाग धरता येते. वीस तीस टक्के झाडावर पान पानं असतील तरी काही प्रॉब्लेम नाही, बाग वेल सेटल होतो, चांगला सेटल होतो. आता काहींचं म्हणणं आहे की झाडावर साधारणतः सत्तर टक्के ताण बसलेला आहे, तीस टक्के पानं आहे. तर यांनी फक्त इथरेल एक दीड मिली आणि बावन्न चौतीस पाच ग्रॅमनी फवारणी जरी करून घेतली तरी बाग यांना कंटिन्यू करता येईल, कारण ऑलरेडी हे सत्तर टक्क्यापर्यंत साधारणतः ताण यांचा बसलेला होता. एक इथोपॉन जो घटक आहे तो झाडात जावा आपण आणि बाग चांगली फुटावा हा आपला उद्देश आहे. किरेक्रॉन त्यांनी वापरायची गरज नाहीये. तर अशा प्रकारे आपल्याला ज्यांच्याकडे चाळीस पन्नास टक्के बाग ताणावर आहे त्यांना बाग धरता येते पानगळ करून, आणि ज्यांच्याकडे सत्तर टक्के आहे ते तर त्यांना तर विशेष नाही. आता राहिला प्रश्न की ज्यांच्याकडे सत्तर ऐंशी टक्के ऐंशी टक्के बऱ्यापैकी पानं आहेत आणि आपल्याला बाग पुढं धरायची आहे मार्चला समजा फेब्रुवारीला, तर त्यांनी काळजी करण्याजोगतं काही काम नाही. त्यांना थांबायचं असेल तर ते थांबू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. ज्या काही स्टोरेजच्या फवारणी आपण सांगितलेल्या आहे ते त्यांनी घ्यायच्या आहे आणि बागेला बागेचं व्यवस्थापन करायचं आहे. आता अजून एक प्रश्न होता की ज्यांच्याकडं फुल ग्रीनरी प्लॉट आहे, म्हणजे त्यांचं पाणी एक आठ पंधरा दिवसापूर्वी बंद झालं होतं किंवा चालूच आहे, तर अशा लोकांना पाऊस झाल्याचा कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाहीये. त्यांनी बिनधास्त तुम्हाला जेव्हा बाग धरायचा तेव्हा बाग तुम्ही धरू शकता. काहींना फेब्रुवारीमध्ये धरायचा असतो, काहींना मार्च एप्रिलला धरायचा असतो. तर तुम्ही स्टोरेजवरती काम करा, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे मी किमान सांगेल चाळीस पन्नास टक्के ताण असेल तर पानगळ सांगितल्याप्रमाणे करून बाग धरू शकता. राहिला प्रश्न आता बाग धरलीच नाही तर काय तोटे होणार याच्याविषयी पण बोलू. समजा पन्नास टक्के पानाची पानगळ झाली होती आणि पन्नास टक्के पानं आहेत, तर हा पाऊस झाल्यामुळं काय होणार आहे, झाड ऍक्टिव्हेट होणार आहे, त्याची जी काही नॅचरल सायकल म्हणतो आपण ती चालू होणार आहे. कारण त्याला थोडासा ताण बसलेला होता, त्याला पाणी मिळालेलं आहे, तर नायट्रोजन अवेलेबल होणार आहे, म्हणजे झाड नवीन पत्ती तयार करणार आहे. अर्थात नवीन पत्ती तयार करत असताना नवीन फुलं पण ग्रो करणार आहेत. मग जर आपण याच्याकडे लक्ष दिलं नाही तर झाडामध्ये जे काही स्टोरेज झालेलं आहे ते स्टोरेज या ठिकाणी वापरलं जाणार आहे आणि पुढील तुम्हाला बहार धरायचा असेल तर ह्या पानांना मॅच्युरिटी येणं, परत त्या पानगळ करणं, या प्रोसेसला तुम्ही दोन अडीच महिने तुम्ही डिले होऊ शकता, म्हणजे तुम्हाला पुढे जावं लागेल आणि तुम्हाला विशेष थोडंसं व्यवस्थापन या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागेल. याचं कारण काय आहे की शेवटी तुम्ही काहीच केलं नाही, म्हणजे बागेत चक्करला जरी गेले नाही तरी पण नवीन पालवी येणार आहे, फुलं त्या ठिकाणी येणार आहे आणि परिणामी झाडाचं स्टोरेज जाणार आहे. म्हणून मी सांगतोय की ज्यांच्याकडे हा ताण बसलेला आहे, नवीन पालवी येणार आहे, बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, त्यांनी बाग कंटिन्यू केलेली बरी, बरोबर. नाही केली तर तुमचं स्टोरेज वाया जाणार आहे. पण तुम्हाला जर तीन चार महिन्याची वेटिंग असेल, म्हणजे तुम्हाला थांबायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. मग जरी नवीन पत्ती आली हरकत नाही, पुढे जाऊन ती मॅच्युरिटीला येईल, त्याच्यानंतर आपण पानगळ करू, बऱ्यापैकी ताण देऊ, तर त्या पद्धतीनं पण बाग कंटिन्यू करता येते. पण तुमच्या मनातली जी काही शंका होती तिचं उत्तर या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलं आहे.
आता राहिला प्रश्न की या काळामध्ये जर आपण बहार धरला तर कुठल्या प्रकारच्या अडचणीचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. तर पहिली अडचण आहे की अचानक समजा जास्त पाऊस पडला तर नायट्रोजन एक्सेस होऊन थोडासा झाडाचा शेंडा निघू शकतो. तर तो आपल्याला झिरो झिरो पन्नास एकरी पाच किलो देऊन किंवा पिकअप फवारणी ग्रेड सील फास्ट ही वरतून फवारणी करून आपल्याला शेंड्याचं व्यवस्थापन थोडं कमी करावं लागेल. ड्रीपमधून पाणी देताना आपल्याला अतिशय कमी पाणी द्यावं लागेल की जेणेकरून शेंडा वाढ होणार नाही, ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दुसरी एक आपला थोडासा तोटा असा असतो की जेव्हा बऱ्यापैकी थंडी पडते तर साधारणतः मधमाशी बाहेर येण्याचा जो कालावधी असतो हा अतिशय लिमिटेड होऊन बसतो. म्हणजे हिवाळ्यामध्ये ती अगदी एक दीड दोन नंतर थोडीशी बागेमध्ये येईल आणि चार पाच वाजता ती परत तिच्या तिच्या जागी जाऊन बसेल. म्हणजे कदाचित खूपच थंडी पडली तर ती बाहेर पण येणार नाही. हा एक तोटा आपल्याला थोडासा होऊ शकतो. पण याच्यामध्ये योगायोगानं थंडी मीडियम राहिली, ऊन बऱ्या प्रकारे राहिलं तर पॉलिनेशनचं जे काम मधमाशी करते तर ते अतिशय व्यवस्थित होऊन जाणार आहे. काळजी करायचं नाहीये. फक्त आपली जी काही बाग आहे ती थोडीशी डिले होऊ शकते, पंधरा वीस दिवस उशिरा सेट होऊ शकते. पण दोन अडीच महिने वाया घालवण्यापेक्षा आपल्याला पंधरा वीस दिवस पुढं बाग गेली सेटिंग व्हायला तरी अडचण नाहीये. आता याचा फायदा काय आहे तो पण सांगतो. तोटे सांगितले मी तुम्हाला. थंडीत सेटिंग थोडीशी अडचण करू शकते, पण ज्या बाग ज्या डाळिंब बागेमध्ये तेल्याचा प्रादुर्भाव आहे अशांना हिरव्या स्टेजमध्ये अतिशय त्रास होत असतो. तर त्यांनी जर आत्ता बागा धरल्या आणि सेटिंगवरती थोडंसं बऱ्यापैकी लक्ष दिलं आपण, जसं की खूप थंडी पडली तर सल्फर आपण ड्रीपमधून देणं, जसं की आपलं रहाणे ॲग्रोचं साई सल्फ आहे, एकरी पाच किलो दहा पंधरा दिवसाच्या अंतराने रिपीट दोनदा दिलं तर मुळांच्या कक्षेमध्ये या ठिकाणी टेम्परेचर मेंटेन होतं. त्याचबरोबर बाकीच्या पण सिलिकॉन सारख्या सिल्फास सारख्या आपण फवारण्या देतो, मायक्रोन्यूटनच्या फवारण्या देतो किंवा ड्रीप ॲप्लिकेशन देतो. तर याच्यामुळे काय होतं की झाडांना टोटल न्यूट्रिशन बॅलन्स जेव्हा जातो तर झाड विपरीत जरी परिस्थिती असली तरी पण त्या परिस्थितीमध्ये अतिशय चांगलं काम करतं. तर ती काळजी घेऊन ती सारी माहिती तुम्हाला या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत. आता दुसरा प्रश्न असा आहे की तेल्याच्या बागेमध्ये आता जर त्यांनी बागा धरल्या तर त्यांचा जो काही क्रिटिकल पिरियड आहे हा हिरवी स्टेज म्हणजे आपण मार्चला पकडू, मार्चपर्यंत जरी त्यांच्या बागा सेट झाल्या क्रिटिकल स्टेज आहे तर त्यांचा बाग थोडासा कमी पावसाळ्यात येईल आणि परिणामी त्यांना तेलाचा त्रास कमी होईल. म्हणजे मी कायम सांगत असतो की ज्यांना ज्या बागेमध्ये तेलाचा प्रादुर्भाव आहे, पानावर आहे, खोडावर आहे, फळावरती आहे, तर अशा बागेसाठी बहार अर्ली धरणं आणि मॅनेजमेंट व्यवस्थित करून जर आपण जून जुलै जुलैच्या आसपास किंवा ऑगस्टमध्ये जरी आपली हार्वेस्टिंग झालीच तर त्रास आपल्याला कमी होतो. कारण त्यावेळेस बऱ्यापैकी फळ पोषणाकडे गेलेलं असतं, फळ मॅच्युरि मॅच्युरिटीकडे गेलेलं असतं, तेलाचा त्रास कमी होतो. पण अर्थात त्याही काळामध्ये जर आपण काळजी घेतली नाही, जसं की रहाणे ॲग्रोचं हाय पॉवर आहे, सुडोबॅसिलाच्या आपण फवारण्या सांगतो किंवा टू ब्रोमो टू नायट्रोप्रोपेन म्हणजे जसं की आपलं ब्रह्मो आहे, तेल्या लॉक आहे, या फवारण्यांचं शेड्यूल आपण लावतो किंवा कॉपर बेस फवारणी आपण काही कालावधीमध्ये घ्यायला सांगतो, जसं की ब्लू कॉपर असेल, कोनिका असेल, याचा आपण वापर करायला सांगतो किंवा कॅपटॉप कॉन्टॉप असेल याच्या फवारण्या आपण करायला सांगतो. हे तर नियोजन आपल्याला लागणारच आहे, पण खूप अतिशय पावसामध्ये बागा जेव्हा जातात, ह्युमिडिटीचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढतं, तर अशा काळामध्ये तेल्या किंवा येणारे विविध डाग कंट्रोल करायला बऱ्यापैकी अडचणी येतात. पण आपल्याला शेवटची दोन महिने जर आपल्याला पावसाळ्यामध्ये आपण गेलो, आता बागा जे लोक धरतील त्यांना जास्त पावसाळ्यात जाणं होणार नाहीये, तर त्यांच्यासाठी खूप चांगली बातमी आहे. तर तुम्ही बाग कंटिन्यू करा. तुम्हाला काही अडचण आली तरी या ठिकाणी आमचा हेल्पलाईन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आता रहाणे ॲग्रोचं जसं पिकअप नाईन्टी हा प्रोडक्ट आहे, ड्रिपॉल प्रोडक्ट आहे, तुम्ही हजारो शेतकऱ्यांनी या ठिकाणी वापरलेला आहे. त्याचबरोबर रहाणे ॲग्रोबायोटिकची सेटिंग किट जी आहे डाळिंबासाठीची किंवा इतर फळपिकांना पण आपण देतो, तिचा सुद्धा वापर भरपूर शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि अतिशय उत्तम त्याचे या ठिकाणी रिझल्ट आहे. तर त्याचा वापर या ठिकाणी तुम्ही करा. जसं की स्पीड हंड्रेड ड्रिपमधून जातं, ड्रिपॉल जातं, पीएसबीची स्लरी देतो जेणेकरून फॉस्फरस अपटेक होतं, केएमबी आपण द्यायला सांगतो, पोटॅश अपटेक होतं. त्याचबरोबर वरतून फवारणीमध्ये सुपर कॅप्सूल आणि कमांडो म्हणजे फुलांची संख्या वाढवण्याचं काम करतं. कमांडो हा फुल चिलेटेड मायक्रोन्यूट्रन आहे, याचा वापर आपण करायला सांगतो. पिकअप फवारणी ग्रेड आपण द्यायला सांगतो की ज्याला काय म्हणतो सलाईन मधून जसं डायरेक्ट औषध आपण डॉक्टर आपल्याला देतो तसं फवारणी हा माध्यम त्याच्यासाठी आहे की पटकन त्याला लागू होतं, म्हणजे एक्स्ट्रा शेंडावाढ थोडीशी थांबून जाते. सिलफास्ट का देतो की दिवसा ऊन पडतंय आणि रात्री थंडी पडते, याच्यामध्ये झाड अनबॅलन्स होतं, तर त्या झाडाला बॅलन्स करण्यासाठी आपण सिलफास्टचा उपयोग या ठिकाणी करायला सांगतो. बाकी थ्रिपसाठी निमकरणचा वापर करता येतो, मार्शलचा वापर करता येतो, इमिडाचा वापर करता येतो. खूपच हेवी थ्रिप्स असेल तर एसिपेट प्लस इमिडा किंवा पोलीस नावानं आपल्याला मार्केटमध्ये मिळतं, त्याचा वापर तुम्हाला करता येतो. रहाणे ॲग्रोचं थ्रिप्ससाठी बायो दोन हजार एकवीस आहे, याचा एक मिलियन आपल्याला वापर करता येतो. सेटिंग किट घेणाऱ्यांना मी कायम सांगतो की तुमचा पैसा वाचणार आहे, म्हणजे आठ हजार रुपयाची एकरी सेटिंग किट जेव्हा तुम्ही घेता तर तुम्हाला ऑल इन वन त्याच्यामध्ये येऊन जातं, मायक्रोन्यूटन येऊन जातं, वरतून फवारणी पण येऊन जाते, स्पीड हंड्रेड येऊन जातं, थ्रिप्स कंट्रोलचे पण येऊन जातं, जसं की नीम तेल आहे, करंज तेल आहे, बायो दोन हजार एकवीस आहे. टोटल इनबिल्ट बॅलन्सिंग न्यूट्रिशन आणि लागणारं थ्रिप्स कंट्रोल किंवा ते येऊन जातं. रूट झोनचा प्रॉब्लेम असेल तर हाय पॉवर एकरी दोन बॉटल तुम्ही वापरू शकता. पटकन व्हाईट रूट झोन या ठिकाणी येऊन जातो की जेणेकरून दिलेली अन्नद्रव्य अपटेक होतात. तर अशा प्रकारे बागेचं नियोजन करा. बाकी तुम्हाला काही मदत लागली तर आमच्या हेल्पलाईन नंबर आहे ते बळीराजा हेल्पलाईन पंच्याण्णव अठरा सदोतीस अठ्ठेचाळीस पस्तीस.
दुसरा आहे त्र्याण्णव बावीस शहाण्णव पंचावन्न एकवीस. तिसरा आहे ऐंशी दहा अठ्ठेचाळीस डबल झिरो ऐंशी, याच्यावरती कॉल करू शकता. मलाही तुम्ही कॉल करू शकता. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर नव्वद बारा, तुम्ही मलाही या ठिकाणी कॉल करू शकता. अशा प्रकारे चार नंबर तुम्हाला देऊन ठेवलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर त्यांनी तो करून घ्या, तुमच्यापर्यंत मोलाची आणि अतिशय अनमोल माहिती तुमच्यापर्यंत येणार आहे. दुसरी गोष्ट आहे की अजून जे शेतकरी रहाणे ॲग्रो बायोटेकच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाहीये तर ते त्यांनी तुमचं नाव टाका. मी जी नंबर सांगितले किंवा स्क्रीनवर तुम्हाला आता दिसत आहेत याच्यावरती तुमचं नाव टाका. तुमच्याकडे असणारं पीक उदाहरणार्थ डाळिंब आहे, झाडांची संख्या सांगा आणि तुमचं नाव असल्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा असं म्हणा, जेणेकरून आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू. त्याच्यामुळे फायदा काय होणार आहे की आपल्याकडे हजारो कस्टमर या ठिकाणी व्हॉट्सअपच्या माध्यमातून आहे. तुमच्याकडं चांगल्या विचाराची देवाणघेवाण करून आपल्याला महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना अतिशय चांगलं समर्पक यशस्वी उत्पादन घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आमच्या कंपनीचं प्रोडक्शन वापरलं नाही तर कुठल्या तरी कंपनीचं घ्यावंच लागणार आहे. आमचे सिलेक्टेड प्रोडक्ट वापरणारे पण शेतकरी आहेत, टोटल किट वापरणारे पण शेतकरी आहेत, टोटल साईजसाठी लागणारे प्रोडक्ट घेणारे पण शेतकरी आहेत. तुम्हाला जे वाटतंय, तुमच्या मर्जीनं जे चांगलं आहे किंवा तुम्ही ग्रुपवर रेफरन्स बघा की कुठल्या कुठल्या प्रोडक्टचे चांगले चांगले रिझल्ट आहे, आमचे प्रोडक्ट सुद्धा तुम्ही वापरा किंवा आमचे काही वापरा, काही मार्केटमधले वापरा. अर्थात ही जी शेती आपण करतोय ही समृद्ध शेती करत असताना एका बाजूला आपल्याला कमीत कमी रासायनिक खतांचा वापर करून जास्तीत जास्त जैविक खतांचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि मिश्र शेती ज्याला म्हणतो आपण, म्हणजे एका बाजूला ऑर्गॅनिक शेती ज्याला जैविक शेती म्हणू, सेंद्रिय शेती म्हणू, आणि एका बाजूला केमिकलची शेती. आज सध्या जर दोन्हींचा मिलाप आपण घालू शकलो नाही तर मला वाटतंय की ही शेती जगणार नाहीये, ही शेती चालणार नाहीये किंवा सारखं केमिकलचं खाऊन ही मनुष्य जातीला हानिकारक आहे. म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो की मिश्र शेती करा. जे काही ऑर्गॅनिक गांडूळ खतांचा वापर असेल, शेणखतांचा वापर असेल, सिटी कंपोस्टचा वापर असेल, कोंबडी खताचा तेल्या जर नसेल तर त्याचा वापर असेल, किंवा कोंबडी खत तुम्ही अदर पिकांना सुद्धा वापरा, जसं की मका असेल किंवा इतर काही तुमचे भाजीपाल्याचे पिकं असतील याच्या बेसल डोसमध्ये तुम्हाला त्याचा वापर करता येतो. म्हणजे जसं की युरिया असेल, डीएपी असेल, एमओपी असेल, ही जी काही खतं आहेत ती लिमिटेड वापरा. जी काही वॉटर सोल्युबल खतं येतात, खरं सांगतो विदेशामध्ये प्रति ग्राम प्रति मिली यानुसार वापरली जातात. आपल्याकडे सर्रास किलो आणि पंचवीस किलो या बेसिकनं वापरलं जातं. तर त्याच्यावरती सुद्धा लिमिटेड करा, चांगल्या क्वालिटीची खतं घ्या, कमी द्या की जेणेकरून आपल्याला तिथे आपला खर्च वाचवता येईल. आणि डाळिंब बागेचं महत्वाची गोष्ट सांगतो, डाळिंब बाग आज महाराष्ट्रभर खूप साऱ्या लागवडी सुरू आहे. त्याचा व्हिडिओ मी उद्या करणार आहे, लागवड अंतर काय काय अडचणी येतात तो विषय उद्याचा असेल. पण लागवड भरपूर करतायत, पण याच्यामध्ये यशस्वी शेतकऱ्यांची संख्या थोडीशी कमी आहे. कारण डाळिंबामध्ये एक आठ दिवस जर एखादा फवारणी तुमची उशिरा झाली तर तुमच्या फळावरती डाग येऊन जातो किंवा तुमची फुलं ड्रॉपिंग होऊन जातात, ही सारी समस्या येत असते. म्हणून महाराष्ट्रभरातील सर्व शेतकऱ्यांना रहाणे ॲग्रो बायोटेक या ठिकाणी अनमोल असं मार्गदर्शन, कुणाही शेतकऱ्यांनी फोन करू द्या, आमचे हेल्पलाईन असेल, मी असेल, तुमच्यासाठी सज्ज आहे. कुठल्या प्रकारची फी आम्ही आकारत नाहीये. प्रोडक्ट घेण्याची जी सक्ती म्हणतो आम्ही, ती सक्ती पण तुम्हाला आम्ही कुठलीही करत नाहीये. आमचं मार्गदर्शन चांगलं वाटलं, रेफरन्स चांगले वाटले, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की आमचं प्रोडक्ट घ्या. आमचे प्रोडक्ट ऑल महाराष्ट्र उपलब्ध आहे. जसं की विविध भागामध्ये आमची डीलर आहे, जसं की टेंभुर्णीला असेल, कुर्डवाडीला असेल, त्याचबरोबर तिकडं सोन्याळ फाट्याला असेल, किंवा काही ठिकाणी आमचे जे काही प्रोडक्ट आहे निफाड तालुक्यामध्ये नांदुर्डीला असेल, पिंपळगावला असेल किंवा सय्यद पिंपरीला असतील, इकडं मालेगाव परिसरामध्ये सुद्धा आपले काही व्हिडिओ आहेत, सॉरी डीलर आहेत, जसं की खारी फाटा आहे, तर अशा ठिकाणी मालेगावमध्ये आजंगवडेलला आहेत, इकडे बीड पाचोडमध्ये पण आपले काही डीलर आहेत, गंगापूरला आपले डीलर आहेत. आणि जिथं जिथं आपण आता नेटवर्क आपलं हळूहळू वाढतंय तर अशा ठिकाणी तुम्ही डीलरच्या माध्यमातून खरेदी करू शकता, डायरेक्ट कंपनी पण आमच्याकडून सुद्धा खरेदी करू शकता, काहीही टेन्शन नाहीये. मी तर म्हणेल खरेदी करा किंवा नका करू, पण तुम्हाला काही अडचण येत असेल तर विना संकोच, म्हणजे मनामध्ये असा संकोच आणू नका की आम्ही यांना कॉल कसा करू, हे खूप बिझी असतील, यांच्याकडे खूप कॉलिंग असेल, तर जरी आम्ही बिझी असलो तर तुम्हाला नंतर का होईना रिप्लाय आमचा येतोच. म्हणून ही मोलाची माहिती नक्की तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, जे काही शेतकऱ्यांचे ग्रुप असेल त्यांच्यापर्यंत पाठवा. त्याचबरोबर डाळिंब सेटिंगमध्ये सध्याच्या पिरियडला जो अवकाळी पाऊस होतोय, जो आज तारीख आहे सहा बारा दोन हजार चोवीस, तर याच्यामध्ये व्यवस्थापन करायला तुम्हाला काही अडचण येत असेल, बेसल डोसचं काही मटेरियल लागत असेल तर आपल्याकडे तेही उपलब्ध आहे. जसं की ऑल सॉईल आहे, सील फास्ट आहे, एम जी केअर आहे, डायमंड अर्थ आहे, किंवा बाकीचं काही शेड्यूल करून लागत असेल तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला करून देऊ. त्याबद्दल काही काळजी करू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचबरोबर आज डाळिंबा सोडून सुद्धा जसं की टोमॅटो असेल, भाजीपाला पिकात सुद्धा रहाणे ॲग्रोनं अतिशय दर्जेदार काम या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला टरबूज खरबुजाची लागवड करायची असेल तर त्याच्याविषयी सुद्धा मार्गदर्शन लागलं तर अतिशय उत्तम क्वालिटीचं फळ निघण्यासाठी चांगलं व्यवस्थापन आम्ही तुम्हाला देऊ. त्यामुळे काळजी करू नका. स्क्रीनवर नंबर दिसत आहे, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. विनामूल्य मार्गदर्शन करण्यासाठी रहाणे ॲग्रोबायोटेक सज्ज आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.